म्हणजे जे खरंच खऱ्या अर्थानं संस्कृती ही जपली पाहिजे, माणसं हे स्वयंपूर्तीनं कामाला लागले पाहिजे. साहेब सांगितल्या, पाटील साहेब सांगितल्याप्रमाणे आळशी लोक बनत चाललेत, कामाला कोणी यायला तयार नाही. कानामध्ये दोन टिकल्या टाकल्या हेडफोनच्या की पुढं कोणी आलंय, खंबेला धडक देव की घ जवळची बायको जरी निघून गेली बाजूला तरी लोक बघायला तयार नाहीत, एवढे वेस्ट झालेत त्या मोबाईलमध्ये. खरी परिस्थिती आहे ती. त्यांनी जे बोललालेत ना, फुकट सगळं देऊ लागलंय. काय भेटालंय? राशन फुकट, काय की बहीण योजना, कोणती की लई झालं योजना, पत्रोळीवर जेवण भरपूर झालंय, काय खाऊन कशा संग खावं हेच कळणं झालंय. सरकारला हे आमचा सवाल आहे, मॅडमच्या माध्यमातून तुम्ही कुठेतरी मांडा की एवढी विनंती आहे. आणि म्हणण्यापेक्षा हेही मांडतीलच किंवा न मांडतील, पण आपण गावकऱ्यांना काय केलं पाहिजे सांगू? गावकऱ्यांना ठराव घ्या ग्रामसभेचा की फुकट देणं बंद करा, फुकट नकोच.